ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हा,
पोलिसांनी ताब्यात घेतलंय तुम्हाला, काय पुढची भूमिका आहे?
पोलिसांनी त्यांच्या योग्य कायद्यानुसारची त्यांनी आमच्यावर कारवाई केली. आम्ही त्या कारवाईला समोर पण जातो आहोत, पण आम्ही ह्या कारवाईला इथेच न थांबता पुढच्या काही दिवसात परत जर त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. यात कुठल्याही आपण मी आपल्या माध्यमां थ्रू सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षा थ्रू किंवा कुठल्या राजकीय हेतू थ्रू किंवा कुठल्या राजकारणा थ्रू ह्या गोष्टीला बघू नका. मी आज ह्या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला चार वर्षाची मुलगी आहे, ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालंय ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, मा भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी.
पोलिसांनी काही आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलंय काय?
हो, पोल पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण ते
आपण म्हटलात की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभागी झालो, परंतु आता ह्या मंत्री महोदयांकडे, या सरकारकडे तुमची काय मागणी? त्याबद्दल सरकारी पक्षामध्ये आहात तुम्ही.
मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्य सा मंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की त्याला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवू, पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आहे आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतोय.
हो.
तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे, गुन्हा सिद्ध होतोय, तर काही गोष्टी आपण जलद गतीने त्या झाल्या पाहिजे. एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, प्रशासनाला, न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण सहकार्य केलं.
कायद्यात बदल करावा अशी मागणी, काय बदल पाहिजे तुम्हाला?
कायद्यात हाच बदल झाला पाहिजे की ह्या ज्या आपल्या छोट्या बालिका आहेत, मुली आहेत, छोटे मुलं आहेत, त्यांच्यावर पोस्को अंतर्गत, त्याला आपण पोस्को म्हणतो, ज्याच्यात ज्याच्यात ह्या बालकांवर जो काही अत्याचार होतो त्याच्यात कायद्याच्या दृष्टिकोनाने कठोरात कठोर कारवाई जे झाली पाहिजे.
हो.
आणि जे काही पूर्ण आपली न्यायव्यवस्था आहे जिला एक कालावधी लागतो, महिनोन महिने, वर्षानुवर्ष लागतात, तर त्या त्या कॅटेगरीत न बसवता त्या कुठेतरी ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्यावर लवकरात लवकर काट कारवाई झाली पाहिजे, एवढंच.